Just stay one more night. I'll be by your side.
नमस्कार धुळेकरांनो, स्वागत आहे तुमचं Khaware Baware. तर फूडीज, तुम्ही दिल्लीच्या फेमस वडापाव गलीचा वडापाव तर बघितलाच असेल, तर आज आपण बघणार आहोत धुळ्यातील फेमस वडापाव. मी तुम्हाला सांगणार आहे की वडापावची टेस्ट कशी आहे आणि ही लोकेशन लोकेटेड आहे धुळ्यातील दत्त मंदिर चौक या ठिकाणी. तर चला आपण आता जाऊया आणि टेस्ट करूया मुंबईचा फेमस वडापाव Dhule येथे. आंटी, नाव काय तुमचं?
दीपाली मनोज बापना.
ओके, तर तुम्हाला स्टॉल ओपन करून किती टाइम झाला
आम्हाला 10-11 वर्ष झाले.
आणि तुमच्याकडे काय काय फूड आयटम्स मिळतात इकडे?
स्पेशलमध्ये मुंबई वडापाव आहे, पावडे आहे, कचोरी आहे, समोसा आहे, मूग भजी आहे, जलेबी आहे, फाफडा.
ओके, तर फूडीज त्यांच्याकडे सर्व स्पेशल आयटम्स आहेत आणि जेठालालचं फेवरेट असं जिलेबी फाफडाही इकडे मिळतोय. आणि तर आता आपण आपल्यासाठी बघूया ते काय स्पेशल आयटम बनवताय. तर आमच्यासाठी तुम्ही आज काय फेमस तुमचा फूड आयटम्स आम्हाला देताय?
फेमसमध्ये वडापाव आहे जास्त आता.
ओके, तर आपण आपल्यासाठी मावशी म्हणताय त्यांचा सगळ्यात फेमस इथे वडापाव आहे, तर आपण आपल्यासाठी तोच लावू टेस्ट करायसाठी.
तो नाही.
तर बघू. तर फूडीज बघू शकता तिकडे किती कस्टमरची गर्दी आहे. आता हे काका इकडे आलेले आहेत, आपण यांना विचारूया की इकडे कधीपासून येत आहे आणि यांना यांची टेस्ट कशी वाटते वडापावची. तर काका, तुम्हाला कसा वाटला यांचा वडापाव?
चांगलं आहे.
अरे सॉरी फूडीज, हा पाववडा आहे, वडापाव नाहीये, पाववडा. तर म्हणजे टेस्ट कशी वाटली तुम्हाला?
चांगलं.
कधीपासून येतात तुम्ही इकडे?
आता गावात आम्ही येतो म्हणजे गणेशपुरीपासून, म्हणजे आम्ही ओळख आहे.
फूडीज, अजून एक कस्टमरचा आपण इकडे रिव्ह्यू घेऊ आणि त्यांना विचारूया की इकडे कधीपासून येत आहे आणि त्यांना इकडची टेस्ट कशी वाटते फूडची. तर दादा, तुम्ही काय खातात?
आता वडापाव.
तर ते वडापाव खाताय, तुम्हाला कसं वाटतं वडापाव टेस्टला?
म्हणजे पूर्ण धुळ्यात जर पाहायला गेलं तर आंटीचा वडापाव सगळ्यात फेमस आहे.
कधीपासून येतात तुम्ही?
म्हणजे आता मी शाळेला जातो ना, शाळेवरनं येताना जर वेळ भेटला तर इथंच येतो मी.
तर बघू शकता तुम्ही की लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत इकडे सगळेच कस्टमर येतात आणि त्यांना यांची टेस्ट खूप आवडते वडापावची. तर तुम्ही नक्की या. तर दादा, तुम्हाला वडापावची टेस्ट कशी वाटते?
आणि वडापाव हा खूप बेस्ट आहे इथला. मी 2 वर्षापासून इथंच खात आलेलो आहे आणि अजून पण खातच राहील. खूपच भारी आहे. जाऊया का?
तर फूडीज, तुम्हाला मी आता टेस्ट करून सांगते की यांच्या फूड आयटमची टेस्ट कशी आहे. तर चला, आता आपण इकडे ज्यासाठी आलोय ती गोष्ट म्हणजे मुंबईचा फेमस असा वडापाव. त्याची टेस्ट मी तुम्हाला सांगते की मला तो कसा वाटला टेस्ट करून. टेस्टला वडापाव खूप ऑसम आहे गाईज. आता आपण टेस्ट करू यांची बटाटा भजी आणि कांदा भजी. भजी खूप छान आहे टेस्टला फूडीज. तुम्ही बटाटा भजी बघू शकता तुम्ही, हिची टेस्ट खूप छान आहे. आता आपण समोसा टेस्ट करू यांचा कसा आहे. समोसा फार क्रिस्पी आहे आणि टेस्टी खूप आहे. फूडीज, आता आपण टेस्ट करणार आहे जेठालालचा फेवरेट असा जिलेबी फाफडा. एकदम अमेझिंग टेस्ट आहे फूडीज. तुम्ही इकडे या, यांचा जिलेबी फाफडा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप टेस्टी असा आहे जिलेबी फाफडा आणि जिलेबी तर खूप ज्युसी आहे आणि फाफडाही खूप असा क्रिस्पी आहे. आता आपण टेस्ट करणार आहोत यांची कचोरी. कचोरी टेस्ट केली, कचोरीची टेस्टही खूप छान आहे. आता आपण टेस्ट करूया धुळ्याचा फेमस पाववडा. जिकडे तुम्हाला फूडीज वडापाव दिल्लीला मिळतो 50 रुपयामध्ये, तिकडे हा वडापाव तुम्हाला इकडे मिळणार आहे फक्त. आणि आपण ते आता आंटींना जाऊन विचारूया त्या वडापावची प्राइस काय. आंटी, वडापावची प्राइस काय तुमच्याकडे?
15 रुपये.
फूडीज, इकडे हा वडापाव तुम्हाला फक्त 15 रुपयात मिळणार आहे, जिकडे दिल्लीला फेमस वडापाव गलीचा वडापाव तुम्हाला 50 रुपयात मिळतो.
तर गाईज, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जितकं होईल तितकं शेअर सुद्धा करा. आणि धुळेकरांनो, जर तुम्ही इथे व्हिजिट नसेल केलं तर नक्कीच इकडचा वडापाव ट्राय करण्यासाठी तुम्ही व्हिजिट करा. लोकेशन आहे दत्त मंदिर चौक, Dhule.